नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल Mazi Shetiवर करतो आता खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. राज्यातील व देशातील सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की अखेर बांगलादेशमुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा शंभर टक्के होणार तीन हजार पार, पण कधी? सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल आहे की अखेर कधी होणार आता बांगलादेशमुळे देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा तीन हजार पार. ज्या पद्धतीनं हा सवाल तुमच्या मनात उपस्थित झालाय त्याच पद्धतीनं हा सवाल कुठेतरी माझ्यासुद्धा मनात उपस्थित झालाय. चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव आजच्या कंडिशनला हाच प्रश्न विचारत आहे की अखेर बांगलादेशमुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये कधी होणार कांद्याचा बाजारभाव हा तीन हजार पार. जर आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना सुद्धा याच महत्त्वाच्या प्रश्नाचं जर जाणून घ्यायचं असेल या ठिकाणी अचूक उत्तर, तर मला वाटते आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत एकदा पाहायलाच हवा. महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना मनापासून आवडला तर नक्की व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी आपण सर्वांनी जरूर शेअर करायलाच हवा. आत्तापर्यंत जर आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर आपल्या सर्वांना विनंती करतो की जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्याने या ठिकाणी बघावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की अखेर बांगलादेशमुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये कधी होणार कांद्याचा बाजारभाव हा तीन हजार पार. चला तर मग आपल्या मनात निर्माण झालेल्या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं जाणून घेऊयात आता या ठिकाणी अचूक उत्तर की अखेर बांगलादेशमुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये कधी होणार कांद्याचा बाजारभाव हा तीन हजार पार. सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये जो कांद्याचा बाजारभाव आहे तो पंधराशे ते अठराशे रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान. आपल्या सर्वांना माहीत आहे की बांगलादेशने चौदा ऑगस्टपासून कांद्याची खरेदी सुरू केली. त्याच्यानंतर आपल्याला देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा अठराशे ते दोन हजार रुपये प्रति क्विंटलपर्यंत सुधारताना दिसला. पण त्याच्यानंतर आपण बघितलं की कांद्याची आवक खूप मोठ्या प्रमाणात वाढल्याने या ठिकाणी कांद्याचा बाजारभाव हा आपल्याला घसरताना दिसला आणि सध्याच्या कंडिशनला बांगलादेशची कांदा खरेदी सुद्धा धीम्या गतीनं या ठिकाणी सुरू आहे.
म्हणजे देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा कधी आणि किती वाढणार हे सर्वस्वी सध्या बांगलादेशवरती अवलंबून आहे. पण एक गोष्ट लक्षात घ्या की पंधरा सप्टेंबरपर्यंत बांगलादेश हा भारतातून मोठ्या प्रमाणात कांदा खरेदी करणार नाही. यामागचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे लोकल मार्केटमध्ये कास्तकार बांधवांकडे उपलब्ध असणारा कांद्याचा शिल्लक साठा. बांगलादेश सरकारचं या ठिकाणी म्हणणं आहे की जर सध्याच्या कंडिशनला त्यांनी भारतातून मोठ्या प्रमाणात कांदा खरेदी केली तर लोकल मार्केटमध्ये ज्या शेतकऱ्यांकडे सध्या कांदा उपलब्ध आहे त्यांचा कांद्याचा बाजारभाव हा या ठिकाणी घसरेल, त्यांचं नुकसान होण्याची शक्यता आहे आणि किंबहुना याच्यामुळं भविष्यात मग कांदा लागवड अडचणीत येऊ शकते आणि त्यांना सर्वस्वी मग इतर देशांच्या कांदा खरेदीवरती अवलंबून राहावं लागेल. याला रोखण्यासाठी बांगलादेश सरकार सावधगिरीचे पावलं उचलत आहे. यानुसार बांगलादेश सरकार आता पंधरा सप्टेंबरपर्यंत मोठ्या प्रमाणात कांद्याची खरेदी भारतातून करताना दिसणार नाही. याचा अर्थ असा नाही की बांगलादेशची कांदा खरेदी बंद राहील, परंतु बांगलादेशची कांदा खरेदी जी आहे त्यात वेग मात्र पंधरा सप्टेंबर नंतरच येणार आहे. यामुळे पंधरा सप्टेंबर नंतर आपल्या सर्वांना देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा शंभर टक्के वाढताना दिसणार आहे आणि या वाढीमध्ये कांद्याचा बाजारभाव जो आहे तो पंधरा सप्टेंबर नंतर सुरुवातीला पंचवीसशे क्रॉस करेल आणि तीस सप्टेंबरपर्यंत किंवा ऑक्टोबरच्या पहिल्या अथवा दुसऱ्या आठवड्यात कांद्याचा बाजारभाव हा तीन हजाराच्या आसपास पोहोचला तर आश्चर्य वाटायला नको असं जाणकारांचं मत आहे. म्हणजे आपल्याला तीस सप्टेंबरपर्यंत एकतर कांद्याचा बाजारभाव तीन हजार पार जाताना दिसेल अथवा पंधरा ऑक्टोबरपर्यंत वाट बघावी लागेल. परंतु बांगलादेशमुळे तीन ते चार आठवड्यामध्ये कांद्याच्या बाजारभावात सुधारणा होऊन आपल्याला कांद्याचा बाजारभाव वाढताना दिसेल आणि भविष्यात बांगलादेशमुळे नक्की कांद्याचा बाजारभाव देशातील बाजारात तीन हजार पार होणार म्हणजे होणार. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग कांद्याचा बाजारभाव हा कसा बरं राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Mazi sheti. व्हिडिओमधील माहिती आपल्या सर्वांना आवडली असेल तर व्हिडिओस नक्की लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा. चॅनलला एकदा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो. आता सतत शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आपला मित्र उदय लाड आवडत्या यूट्यूब चॅनल Mazi शेतीच्या माध्यमातून घेऊन येत राहील नवनवीन व्हिडिओ. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड व्यक्त करतो मनापासून खूप खूप आभार.